नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक महत्त्वाचं अपडेट पवित्र पोर्टलनी दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट आपल्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. या अपडेटमध्ये काय म्हटलं आहे बघा, प्रेस नोट म्हणून दिलेलं आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कारवाईस मुदतवाढीबाबतचं हे अपडेट आहे मित्रांनो. सर्वात प्रथम हे लीगल अपडेट आहे का बघायचं असेल तर तुम्हाला महारिक्रुटमेंट जी काय ह्या आपली टीचरची रिक्रुटमेंट आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला याची सर्व माहिती मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, त्यांनी काय म्हटलेलं आहे तर दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिरातीसाठी दिनांक 20/1/2025 रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनाच्या सुविधा देण्यात आली आहे. आज अखेर राज्यातील 1216 व्यवस्थापकांनी विविध माध्यमासाठी एकूण 1337 जाहिरातीची प्रक्रिया सुरू केली आहे. दिनांक 20/1/2025 ते 20/2/2025पर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. परंतु अद्याप बऱ्याच व्यवस्थापनांनी जाहिरात देण्यास अजून काही कालावधी आवश्यक असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरातीची प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 28/2/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी जी काही हे वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. आपल्यासाठी नाही ॲक्च्युअलमध्ये, पण तुम्हाला एक अपडेट मिळावं यासाठी ही जाहिरात जी काही पवित्र पोर्टल आलेली अपडेट आहे हे कळवत आहे. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी असल्यास त्यांनी काय सांगितलं, हा ईमेल ID दिलेला आहे आणि संपर्क साधायला सांगितलेला आहे. फेज 2 लवकरच होणार आहे मित्रांनो. त्यासाठी जे काही 28 तारखेपर्यंत जे काही शैक्षणिक संस्थांनी नोंदणी पूर्ण झाल्यानंतर स्वप्रमाणपत्र व फेज 2ची जाहिरात पडणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे अपडेट कसे वाटलं नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असेच नवनवीन अपडेट मिळून जातील. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.